स्टॅच्यू मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे असे पद्मश्री राम सुतार साहेबांना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत महाराष्ट्र भूषण पुरस्कार आम्ही दिला, याचा खूप मनस्वी आनंद आहे आणि तो त्यांनी अगदी प्रेमाने स्वीकारला याचाही आनंद आहे. खरं म्हणजे राम सुतार साहेबांनी देशात नाही जगामध्ये अशी अनेक शिल्प उभी केली. Statue of Unity Sardar Vallabhbhai Patel यांचं सगळ्या जगातला उंच असा पुतळा उभा करण्याचा विक्रम देखील सुतार साहेबांच्याच नावावर आहे. आणि आता दादांनी उल्लेख केल्याप्रमाणे चैत्यभूमीतला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणि स्मारक स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हे देखील मोठा बाबासाहेबांचा पुतळा सुतार साहेबच उभा करतायत.